SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये मधमाशांचा हल्ला, नातेवाईकांसह रुग्णाची उडाली धावपळ. 5 ते 6 जण हल्ल्यात जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आज दिनांक 28 मार्च रोजी दुपारी 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास मधमाशांनी नागरिकांवर आणि रुग्णांवर हल्ला चढविल्याची घटना घडली आहे. गेल्या 15 दिवसांपूर्वीच अशीच घटना त्र्यंबक रोडवरील संदीप फाउंडेशन या युनिव्हर्सिटीमध्ये घडली होती. तेव्हा देखील अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जखमी झाले होते. आज घडलेल्या घटनेत रुग्णांसह 5 ते 6 नागरिक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.